नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. देवपूजा माझी सकाळी झालेली आहे आणि आता गुरूचरित्र पारायणासाठी मी पाठ मांडणार आहे. खाऊच्या पानांचा वेल मी घरीच लावलेला आहे. कशा पद्धतीनं वेल लावायचा हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर खाऊच्या पानांचा, नागवेलीच्या पानांचा वेल घरी लावायचा असेल तर तो कशा पद्धतीने लावावा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता घरच्या खाऊच्या पानांचे जे वेल आहेत त्याचे मी पानं थोडेसे तोडून घेते. तर बघा किती मस्त असा मोठा झालेला आहे वेल. सूर्य चमकत आहे, म्हणजे ऊन येतंय, तुम्हाला दिसतोय की नाही माहिती नाही. तर अशा पद्धतीने छान असा वेल आपला आहे. आणि एक आहे बाजूला. तर याचे मी 5-7 पानं जे आहेत ते तोडून घेते. आणि पानाची साईज पण खूप मोठी आहे बघा. तर बघा अशा पद्धतीनं पानं मी तोडून घेतलेत आणि तोडून घेते. आणि हे सगळे पानं जे आहे ते नळाखाली धुवून घेते. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
दिगंबरा दिगंबरा. हे श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, मी भक्तिभावाने तुमचं हे गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते आजपासून सुरू करत आहे, तर तुम्ही ते पारायण माझ्याकडून करवून घ्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा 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 पादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा पादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्री दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा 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 पादवल्लभ दिगंबरा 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 श्री दिगंबर श्रीपादवल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा.